नरेश पाटील युवा प्रतिष्ठानच्या वतीने विद्यार्थ्यांना शासकीय दाखल्यांचे वाटप, विद्यार्थी आणि पालकांची मोठी गर्दी. नरेश पाटील युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून शासन आपल्या दारी उपक्रम राबवत शालेय दाखले वाटप शिबिराचे आयोजन साजगाव येथील सभागृहात करण्यात आले होते. साजगाव पंचक्रोशी आणि तालुक्यातील विविध भागातील विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत दाखले मिळवण्यासाठी नोंदणी केली. शासकीय दाखले मिळवण्यासाठी खालापूर तहसील कार्यालयात फेऱ्या मारायला लागू नयेत यासाठी नरेश पाटील युवा प्रतिष्ठान आणि खालापूर तहसील कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने शासन आपल्या दारी उपक्रमातून शासकीय दाखले वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन नरेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले.
आपलं खालापूर तहसील कार्यालय, ग्रामपंचायत सातगाव आणि या पंचक्रोशीतील तिन्ही गावच्या गावातील ग्रामपंचायतीमधील सर्व तरुण सहकारी हे नेहमीच विद्यार्थ्यांसाठी असू द्यात, वयोवृद्धांसाठी असू द्यात, महिलांसाठी असू द्यात, वेगवेगळे उपक्रम छोटे मोठे राबवत असतात. आणि आत्ता शाळा कॉलेज सुरू झाल्यानंतर विद्यार्थ्यांना जी गरज असते दाखल्यांची, तर खालापूरला गेल्यानंतर तिथे त्यांना सहकार्य होतंच, परंतु आपण या पंचक्रोशीमध्ये एका ठिकाणी सर्व प्रकारचे दाखले जर वितरित केले तर विद्यार्थ्यांची अधिक चांगली सोय होते. आणि यासाठी आपलं तहसील कार्यालय, तहसील कार्यालयामधील तहसीलदार साहेब असू द्यात, सर्व अधिकारी वर्ग असू द्यात, कर्मचारी असू द्यात, नेहमी आम्हाला या कामासाठी सहकार्य करत असतात. आणि या तिन्ही ग्रामपंचायतीमध्ये सरपंच आणि सर्व सदस्य हे या उपक्रमात भाग घेत असतात आणि नेहमीच ते चांगल्या कामांमध्ये सातत्याने कसं लोकोपयोगी कामं करता येतील यासाठी प्रयत्नशील असतात. त्याचाच भाग म्हणून आज हा दाखले वाटपाचा कार्यक्रम आज आपण इथे साजगाव ग्रामपंचायतीमध्ये तहसील कार्यालय, या तिन्ही ग्रामपंचायत आणि या ग्रामपंचायतीतील तरुण सहकारी यांनी हा उपक्रम आयोजित केलेला आहे. याच्यामध्ये स-, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांच्या दाखले असतील, संजय गांधी योजनेचे काही, अ, प्रकरण असतील, ते आज इथे जर त्यांनी त्याच्या बाबतीत उत्पन्नाचा दाखला असेल, अशा प्रकारचे विविध दाखले त्यांना इथे एका जागी, अ, मिळतील, त्याचा त्यांनी लाभ घ्यावा यासाठी हे प्रयोजन आहे.
यावेळी मंडळ अधिकारी भरत सावंत, साजगाव ग्रामपंचायतीचे सरपंच विनोद खवळे, होनाड ग्रामपंचायतीचे सरपंच प्रकाश पाटील, माजी सरपंच भाऊ गायकवाड, तलाठी रणजित कवडे, वैशाली बावा, भूमिका लदगे, जयश्री मोरे, दत्ता करपे, महसूल सहाय्यक पल्लवी रामटेके, विद्या ठाकरे, कोतवाल संजय पाटोळे, अरुण हातमोडे, हरी दरोडा, सचिन वाघ यांच्यासह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.